आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. भाजपची यादी पस्तीसची, शिंदेच्या शिवसेनेला नऊ तर राष्ट्रवादीला चार. वाटा वाढवून देण्यासाठी एकनाथ शिंदे, अजित पवार प्रचंड आग्रही. मीनल खतगावकर, धरती देवरे चर्चेत, महिलांचा टक्का वाढणार. चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार ही मैदानात. राष्ट्रवादीच्या नेत्यांना हवा दोन आकडी जागा. शुक्रवारी अजित पवारांसह नेते दिल्लीला जाणार. चर्चेनंतर अंतिम सूत्र ठरणार. सोळा जागांचा घेतला आढावा. शिवसेनेच्या बरोबरीने जागांचा आग्रह. महाविकास आघाडीची गाडी चार जागांवर अडकली. शिवसेनेला हवे जालना, शिर्डी, रामटेक तर शरद पवारांना हवे वर्धा. आज मुंबईत पुन्हा बैठक होणार. वंचित शिवाय की वंचितसह. कोलकात्यात धावली नदी खालून मेट्रो. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन. पाचशे वीस मीटरचा प्रवास पंचेचाळीस सेकंदात. जगातील सर्वात खोल हावडा मेट्रो स्टेशन. हावडा मैदानापासून पुढे चार पॉईंट आठ किलोमीटरचा पाण्याखालील मेट्रो मार्ग तयार आहे. या मार्गावर हावडा मैदान, हावडा स्टेशन, महाकरण आणि एम्प्लोनेड हावडा स्टेशन ही चार स्थानकं आहेत. हावडा स्टेशन जमिनीपासून तीस मीटर खाली बांधलेले असून ते जगातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन आहे. सध्या पाण्याखालील मेट्रो स्टेशन जगात केवळ लंडन आणि पॅरिसमध्ये आहेत. अटल सेतू नजीकच्या तिसऱ्या मुंबईवर शासनाचे शिक्कामोर्तब. नगर विकास विभागाचे आदेश. नागरिकांकडून मागवल्या हरकती सूचना. मुंबई आणि नवी मुंबईसह रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या न्हावा शेवा शिर्डी अटल सेतूमुळे परिसरात आर्थिक वृद्धीची मोठी संधी निर्माण. डोळ्यांचे बुबुळ स्कॅन करून मिळणार रेशनचे धान्य. फिंगरप्रिंट जुळण्याची मिटली कटकट. काळा बाजार रोखणार. या मशीनमुळे रेशन धान्य वितरण प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता व सुलभता निर्माण होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारी कमी होऊन धान्याचे वाटप नेमके किती होते याचाही ताळमेळ लागणार आहे. दोन वर्षात दुपटीने वाढली सौर ऊर्जेतून वीज निर्मिती. महावितरण करणार जन राज्यभरात घरोघरी जाऊन सर्वेक्षण. रूफटॉप सोलरसाठी जनजागृती. भारतीय पर्यटकांना बळजबरीने रशियाच्या लष्करात दाखल केले. व्हिडिओद्वारे मांडली व्यथा. भारतात पर्यटनासाठी मदतीचे केले आवाहन. पाकिस्तान बळकवणार भारताचे कांदा ग्राहक देश. रमजानच्या महिन्यात आखातात कांद्याला मागणी, भारतात मात्र निर्यात बंदी. कांद्या निर्यातीचा विचार करता अफगाणिस्तान, इराण व आखाती देश पाकिस्तानचे ग्राहक, तर बांगलादेश, श्री श्रीलंका, सिंगापूर, मलेशिया व युरोपियन राष्ट्र हे भारताचे ग्राहक देश आहेत. डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाला विरोध, शेकडोंनी सोडले गाव. पांढरी खानमपूर येथे स्वागत कमानीला नाव देण्याचा वाद चिघळला.